हॅलो मैत्रिणींनो, Priti Creation & vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझे मागले जे woolen रांगोलीच्या मॅटला जे रिस्पॉन्स दिलेला आहे त्याबद्दल मी धन्यवाद देत करते. मैत्रिणींनो, आज मी जे व्हिडिओ घेऊन आलेली आहे त्यामध्ये मी तुम्हाला जे ready-made शुभलाभ स्टिकर असतात त्याचा वापर करून आपण एक wall hanging बनवणार आहोत शुभलाभचे, त्याबद्दल पूर्ण सविस्तर डिटेल माहिती मी त्या व्हिडिओ दिलेली आहे. मैत्रिणींनो, बघा तुम्ही या प्रकारचे मी wall hanging बनवलेलं आहे शुभलाभचं. हे स्टिकर आपण मार्केटमधून घेऊन आणतो आणि त्याचा वापर करून घरी कसं आपण हे मोठं wall hanging बनवू शकतो शुभलाभचं छान decorative diwaliसाठी, त्याबद्दल मी पूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला या बघू व्हिडिओ आपण.
मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत शुभ लाभ wall hanging. मी हे ready-made शुभ लाभ वापरून wall hanging बनवत आहे. चला तर मग काय काय साहित्य लागणार आहे त्याबद्दल मी सविस्तर माहिती देते. त्याकरता मला हे गोंदा बनवायसाठी, लटकन बनवायसाठी मी दोन कलरचे woolen घेतले आहेत, ते लागणार आहे. त्यासोबतच मला, अ, लटकनसाठी मला मोती घेतलेले आहेत मी व्हाईट आणि गोल्डन. त्यानंतर कार्डबोर्ड, आपल्याला ज्या साईजचं, अ, wall hanging बनवायचं आहे शुभलाभचं त्यासाठी, त्यासाठी मी कार्डबोर्ड घेतलेला आहे. त्यानंतर मी हे कपडा एकतर यूज करणार त्यासाठी, नाही तर माझ्याकडे हा एक कलरचा कपडा आहे ते एक यूज करणार. तुमच्याकडे जे कापड यू असेल ते तुम्ही यूज करू शकता. ते तुम्हाला बघावं लागेल की शुभ लाभ त्यावर असं छान उठून दिसलं पाहिजे, कारण की हे ready-made शुभ लाभ आहेत. यालाच आपल्याला छान डेकोरेट करून लटकन लावून छान एकदम अट्रॅक्टिव्ह wall hanging बनवायचं आहे. आणि सोबतच मी यामध्ये, अ, woolen पण यूज करणार आहे, रेड आणि ब्राऊन कलरचं मी woolen पण यामध्ये यूज करणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. मैत्रिणींनो, मी हे दोन कार्डबोर्ड सेम साईजचे कट करून घेतलं आहे. आता यावर मी ग्लू गननी ग्लू लावून घेणार आहे. तुमच्याकडे ग्लू गन नसेल तर तुम्ही सिंपल फेविकॉलनी सुद्धा करू शकताय. फेविकॉलनी पण तुम्ही कापड चिपकवू शकता किंवा तुमच्याकडे जे पण चिपकवण्याचं साधन असेल त्याने तुम्ही हे छान असं कापड चिपकवू शकता. छान असं कापड आपल्याला असं छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, बघू शकत आहे तुम्ही. त्यानंतर मी याला पण चिपकवून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे माझं पिवळ्या कलरचं कापड लावण्याचं काम झालेलं आहे बोर्डवर. त्यानंतर मी आपलं लाल कलरचे woolen आहे, उलनचं असं बाउंड्री लावणार आहे याला. मैत्रिणींनो, हे खूप सोपं आणि खूप साध्या पद्धतीने तयार होणारं wall hanging आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि हे सिंपल मार्केटमध्ये शुभ लाभ आपल्याला मिळते, त्याला आपण थोडंसं आपल्या हाताचं टच दिलं तर खूप छान असं एक wall hanging बनून रेडी होणार. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं उलन लावण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. यानंतर मी आता लटकनची तयारी करत आहे. ऑलरेडी मी असं लटकन बनवून ठेवलेलं आहे, बघू शकत आहे तुम्ही, असे लटकन मी बनवून ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला गोल्डन मोती आणि व्हाईट मोती ओवायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही, अशा टाईपचं अशा टाईपचं लटकन तुम्हाला रेडी करायचं आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला मी हे कसं बनवलं हे एकदा सांगते. ठीक आहे, तुम्ही बघा. तुम्हाला ज्या साईजचं हे असं गोंदा बनवायचं आहे, बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला ज्या साईजचं असं गोंदा बनवायचं आहे तितकं तुम्ही मेजरमेंट घ्यायचं. ठीक आहे, तुम्हाला तुम्हाला इतकं जर या साईजच्या म्हणजे चार बोटाचं इतकं करायचं तर तुम्हाला आठ बोटाचं इतकं मेजरमेंट घ्यावं लागेल, कारण की मग त्याला अर्ध करावं लागेल. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगताय, हे छोटं बनेल. ठीक आहे, बघा तुम्ही, तुम्हाला तुमच्यावरती डिपेंड असते की तुम्हाला किती जाडं घ्यायचं आहे, किती कसं करायचं आहे. ठीक आहे, बघत आहे तुम्ही, हे असं केलं मी. ठीक आहे, त्यानंतर इथून असं कट मारलं. ठीक आहे, त्यानंतर हे जे भाग आहे हे भागाला असं पकडून आपल्याला असं टाईट इथे गाठ पाडायची आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला समजत असणार. ठीक आहे, असं गाठ पाडल्यानंतर छान खालनं कैचीनी असं सगळ्यांना असं छान कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, माझ्याकडे ही स्टोनची लेस होती, ती मी स्टोनची लेस इथे असं बांधून घेतलेली आहे. ही पण मी अशी धाग्यानेच बांधून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी गोंदा बनवलेला आहे. मैत्रिणींनो नक्की ट्राय करा, खूप सोपं आहे हे बनवणं. ठीक आहे मैत्रिणींनो, चला आशा करते की गोंदा कसं बनवायचं हे तुम्हाला समजणं असणार आजच्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, हे जे झालं आहे आपलं, मी दोन रेड कलर आणि एक येलो कलर असं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे याला लटकन लावायसाठी, शुभलाभच्या बोर्डला लटकन लावायसाठी. ठीक आहे, तुम्ही चिपकवू पण शकता किंवा शिवू पण शकता. तर मी यामध्ये शिवून घेणार आहे. बघू शकत आहे मैत्रिणींनो तुम्ही. मैत्रिणींनो, मी कालच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की शिवल्याने काम छान पक्कं होते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरा नको प्लीज. बघू शकत आहे तुम्ही, माझं एक हँगिंग एक तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे मी दुसरा आता बनवणार आहे. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. त्यानंतर मी येलो घेत आहे, याला एकदा पूर्ण असं मी शिवून पण घेते सोबतच असं. त्यानंतर एक व्हाईट कलरचं, एक गोल्डन कलरचं, एक व्हाईट गोल्डन, हे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ठरवू शकता.
मैत्रिणी, हे खूप सोपं आहे बनवणं. शुभ लाभ wall hanging खूप छान दिसेल. मैत्रिणी मैत्रिणींनो, त्यानंतर आपल्याला हे हँग करता हँग करण्याकरिता एक असं दोरी लावायची आहे. ती बघा मैत्रिणींनो, मी कशी लावत आहे तर. ओके, मी असं ठेवलेलं आहे. त्यानंतर यावर मी गोंद नाहीतर फेविकॉल तुमच्याकडे जे असेल ते टाका आणि त्यानंतर एक पेपर टाका. तुम्ही असं याला चिपकवून घ्या. मी अजून डबल करणार आहे, त्यांनी हे काम आपलं असं मजबूत होणार. बघा त्या मैत्रिणींनो मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे की आपलं हे wall hanging रेडी झालेलं आहे. आता आपल्याला यावर जे ready-made मार्केटमध्ये शुभ लाभ मिळतात ते आता चिपकवायचे आहे. बघू शकत आहे तुम्ही, मी अशा डायरेक्शन असा डायरेक्शन ठेवला आहे. तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते तसं डायरेक्शन तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, हे बघा, हे शुभ आणि यावर लाभ. बघा मैत्रिणींनो, माझं हे आजचं wall hanging शुभ लाभ diwali special कसं वाटत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.